MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव लाख शाळेत भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावचे सरपंच सौ शाहूबाई चंदन शिवे, उपसरपंच राजाभाऊ करंडे, तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र गाढवे, शाळेच्या मुख्याध्यापिका Shrimati Kurum madam, Shri Hundekari sir, Shri Rathod sir, Shrimati Dake madam, Shrimati Kotmale madam, Shrimati More madam, युवा प्रशिक्षणार्थी श्रीमती गुरव मॅडम उपस्थित होते. इयत्ता पहिलीच्या व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी विविध स्वातंत्र्य सैनिकांच्या नेत्यांच्या वेशभूषा करून आले होते. संत ज्ञानेश्वर महाराजांचा उपदेश गेली 750 वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकसारखा घुमत आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांचे सामूहिक पसायदान घेण्यात आले व विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांची वेशभूषा केली. इयत्ता तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांचे देशभक्तीपर गीतावर संगीतमय कवायत घेण्यात आले. विद्यार्थ्यांची भाषणे, देशभक्तीपर गीतं, गायन, समूह नृत्य, मानवी मनोरे इत्यादी घेण्यात आले व शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.